नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी कलेक्शनवरती. तुमच्यासाठी खूप सुंदर अशा प्युअर सिल्क सॉफ्ट अशा पैठणी साडीचं कलेक्शन घेऊन आले. अक्षय तृतीया निमित्ताने या साड्या तुम्ही हमखास परिधान करू शकतात व परचेस देखील करू शकतात. खूप सुंदर अशा कलर ऑप्शनमध्ये या साड्या उपलब्ध आहे. मंडळी, अक्षय तृतीया हा सण खानदेशातील सगळ्यात मोठा सण मानला जातो व साजरा देखील केला जातो. या दिवशी सर्व स्त्रिया चक्क मुली देखील या दिवशी साड्या नेसताना आपल्याला दिसत असतात. खूप सुंदर अशा ब्युटीफुल कलर ऑप्शन असलेल्या या सुंदर साड्या फक्त तुमच्यासाठी. मुलींनाच ह्या अशा आकर्षित करणाऱ्या काठपदला म्हणजेच नेसायला खूप आवडतात. या साडींमध्ये तुम्हाला अगदी रॉयल दिसायला व कम्फर्टेबल सुद्धा असतात. दिसायला पण अगदी मॉडर्न आणि आकर्षक असतात. सध्याच या ट्रेंडी आणि फॅन्सी साड्या आपल्याला नवनवीन प्रकारांमध्ये पाहायला मिळत आहे. अगदी कमी दरापासून तर आपल्याला खिशाला परवडणाऱ्या अशा या साड्या आहेत. तुम्हाला 1,500 ते 2,000च्या दरम्यान या साड्या हमखास मिळून जातील. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशा सुंदर साडींचा प्रकार पाहिला आहे. तर या सॉफ्ट सिल्क साड्याचं कलेक्शन तुम्ही मराठी कलेक्शनवरती पाहता. तुम्ही अशाच प्रकारची साडी नक्की खरेदी करू शकतात व अशाच भरपूर नवनवीन कलरांमध्ये तुम्हाला या साड्या उपलब्ध आहेत. साठी ही लेटेस्ट पॅटर्नची बेस्ट ऑप्शन आहे. हे सगळंच कलर ट्रेंडी आणि खूप सुंदर आहे. यामध्ये तुम्हाला लाईट आणि डार्क दोन प्रकारांमध्ये या साड्या पाहायला मिळत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा.